जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
शॉर्टकट घेतल्याबद्दल धन्यवाद. तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, प्रत्येक माणसाला चार रोग येतो, बिना रोगाचा माणूस नाही, पण हे आध्यात्मिक रोग आहेत. आध्यात्मिक कोणते कोणते? आस, भय, लाज आणि चिंता. प्रत्येक मनुष्य चार रोगाने ग्रस्त आहे. आपल्याला पहिला रोग लागलाय, त्या रोगाचं नाव आहे आशा, आणि त्याला आमच्या मराठवाड्यामध्ये हावडा म्हणतात. अपेक्षा. आशा म्हणजे काय? दहा मजली घर बांधल्याच्या नंतर अकराव्या मजल्याचे गज, त्याचं नाव आशा. महाराज, आज वर्तमान काळामध्ये माणसं सुखाने जगायला तयार नाहीत. लक्ष दिलं नाही का? माणसाला सतत चिंता आहे भूतकाळातील, भविष्य काळातील, भविष्यात काय होईल. अरे आज आहे ना, आज पुरणपोळीचं जेवण आहे, ताटात आहे, पण उद्या भेटन का नाही हा विचार करून आहे ते सुद्धा खात नाही. तुकोबाराय म्हणतात, गड्या हो, असं करू नका. ती तुकोबारायाची भाषा आहे. तुकोबाराय म्हणतात, आपण केले आपण खाये आणि तुका वंदी त्याचे पाये. तुम्ही कमवलेलं, तुम्ही केलेलं, तुम्ही खाना. काय काय माणसाला एवढी चिंता आहे, सातवी पिढी काय खाईल, ती खाईल नाही तर उपाशी राहील. आशा. काय काय माणसं एवढे चिकट आहेत महाराज, किती चिकट आहेत, कुठंच परमार्थामध्ये सहकार्य करत नाही. हा, अशा चिकट माणसाचं लग्न झालं. कधी कीर्तन करायले त्यांना गुळाचा खडा ठेवला नाही, गायक आले कधी चहा चारला नाही. अशा चिकट माणसाचं काय झालं? लग्न झालं. ते मोठ्या शहाणपणाने बायकोला घेऊन मोटरसायकलवर फिरायला निघाला. उन्हाळ्याचे दिवस, त्रेचाळीस सेल्सिअस तापमान, ही नवीनच नवरी, हिला माहित नव्हता याचा स्वभाव. हे मोटरसायकल घेऊन फिरायला निघलं, असं ऊन पडलं. ती म्हणली, माय लई तहान लागली, वीस रुपयाची पाण्याची बाटली तरी घ्या. ह्याला वाटलं पाण्याच्या बाटलीला वीस रुपये. ह्यो म्हणला, हिने आयडिया केली. ह्यो म्हणला, आता दोनच किलोमीटर थांब, दोन किलोमीटरवर माझ्या मित्राचं फाईव्ह स्टार हॉटेल आहे आणि तिथं गेल्यावर आपल्याला बासुंदी खायची. हे म्हणजे माय बासुंदी म्हणल्यावर माझ्या तोंडालाच पाणी सुटलंय. ह्यो म्हणला, मग तेच सुटलेलं पाणी पी. हे एवढे चिकट आहेत, विनोद काळेला सुद्धा हसले नाहीत, एवढे चिकट आहेत. ऐका ऐका, आशा आशा पहिला रोग आहे ना. मी एक गोष्ट सांगू का, लोभी माणसाने जगाचं लुबाडून खाल्लं तरी त्याचं पोट भरत नाही, आणि समाधानी माणसाने विश्वाबरोबर वाटून खाल्लं तरी तो उपाशी मरत नाही. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं होतं, अंतःकरणामध्ये समाधान पाहिजे माणसाच्या जीवनामध्ये. हा, म्हणून तर तुकोबाराय सुद्धा म्हणतात, चित्ती असू द्यावे समाधान. तुम्ही आहे त्या परिस्थितीमध्ये जीवन जगा, अंतःकरणातलं समाधान ढवळून देऊ नका, ज्याची आज आपल्याला गरज आहे. पहिला रोग लागलाय आपल्याला आस, दुसरा रोग सांगितला भय. आपल्याला भय लागलं नाही? अहो नित्य उठून या खावं येते त्यांचा हे सुद्धा भय आहे. सकाळी उठल्याबरोबर काय काय म्हणतात, आज काय खायचं, खाण्याची चिंता हे सुद्धा बहीण भेटतं का नाही? कोणाला कशातच भय नसलं तर या विश्वामध्ये प्रत्येकाला एक भय आहे, त्याला मृत्यूचं भय म्हणतात. मृत्यूचं भय नाही आहे ना साहेब. दोन तीन वर्षापूर्वी एक रोग आला होता. कोणता? कोरोना. कोरोनाने माणसं कमी मेले, पण मला कोरोना झाला या भयानेच लोक मेले. नाही मेले, पण आपल्या सगळ्याचं भाग्य बरं का. तुम्ही म्हणाल कसं काय? अहो त्या कोरोना काळामध्ये मोठमोठे लोक गेले हो, करोडो प्रॉपर्टीवाले आध्यात्मिक क्षेत्रातले लोक गेले. पण आज चार वर्ष झाले त्या रोगाला जाऊन. चार वर्षाच्या नंतर हे दोन हजार पंचवीसचं कीर्तन ऐकण्यासाठी आपण या धर्ममंडपामध्ये उपस्थित आहोत. हे उपकार कोणाचे आपल्यावरती? देवाचे, देवाचे महाराज. म्हणून आपण त्याला विसरायला नको. आहेत का नाही आपण? खरं सांगा बरं, ह्याच्यात एक तरी माणूस मेलाय का? करा हात वर मेलोय म्हणून करा. नाही ना, हे उपकार देवाचेच ना. भय लागले आपल्या पाठीमागं, भय, आस, भय. या विश्वातला संत सोडता निर्भय माणूस अजून जन्माला यायचा आहे. निर्भयता अजून कोणाकडेही नाही महाराज. निर्भय, निर्भय माणूस नाही. फक्त आपली निर्भयता झाकलेली, आपली निर्भयता झाकलेली महाराज. प्रत्येक माणसाला भीती वाटते. आपली निर्भयता दिसते ती भित्रेपणाची निर्भयता, भित्रेपणाची भेट नाही असा माणूस अजून जन्माला यायचा बाकी आहे. जुन्या काळातली घटना आहे, ऐका काय झालं बघा. एक तुम्ही आवाज येतून खाली माझ्याकडे लक्ष द्या. एका राणीने असा पण ठेवला, पण मोबाईलवाले माझ्याकडे लक्ष द्या जरा, मोबाईलवाले हा मोबाईल जरा खाली ठेवा, बघितले दोन खाली. हा मोबाईल लय अवघड आहे महाराज, ते प्रत्येक दोन सेकंदाला ओपन करावं लागतं काय झालंय म्हणून. आणि जुन्या काळामध्ये घटना आहे. जुन्या काळात एका राजकुमाराने पण ठेवला, पण जो या या विश्वातला निर्भय माणूस आहे तो पती मला करायचा आहे. आता हुडकायचं अवघड आहे ना. राजा होता, राजाने दौडी दिली, जो कशालाच भेट नाही त्याला माझी मुलगी द्यायची. आता राजाची मुलगी रांगा लागू लागल्या, रांगा. कोणी सांगायचं माझ्यासारखा निर्भय नाही, मी हत्तीला मारलं, मी सिंहाला भेट नाही, मी नागाला भेट नाही, शंभर शत्रूला भेट नाही. आपली आपली निर्भयता सांगू लागले ना. हा ती म्हणजे एवढं टेन्शन घ्यायचं नाही, एक छोटीशी परीक्षा आहे, त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला तर लगेच तुमच्या गळ्यामध्ये वरमाला. परीक्षा अशी होती, त्या राजकन्येने एक दहा बाय दहाची खोली सजवलेली होती. त्या खोलीमध्ये पंचपक्वानाचं जेवण होतं. ती अशी त्याला रांगोळी वगैरे काढून त्या सदस्याला जो आला होता सांगायला, त्या सदस्याला जेवायला वाढायची. ती समोरून अशी जेवायला वाढायची, त्याला भूक लागलेली, मग हा जेवण चालू करायचा. जेवण चालू असताना त्या राजकन्येची एक दाशी यायची आणि हळूच ह्याच्या पाठीमागून सुतळी बॉम्ब वाजवायची. जसा बॉम्बचा आवाज झाला तसा एवढा दचकायचा आणि चल उठ म्हणायची, तू कसला निर्भय रे, मग अशी म्हणे स्वतः ह्याला मारलं त्याला मारलं, आवाजाला घाबरला. तिने असे अनेक उठून लावले. त्याच राजवाड्यात एक माणूस होता, जीवनाला कंटाळायला, त्यांनी ही नंबर पाहिला, घुसला रांगेमध्ये. त्याला भूक लागलेली होती, तो बसला जेवायला. जेवायला बसल्याच्या नंतर तोच प्रयोग, सुतळी बॉम्ब वाजविला. हे दचकेला नाही, खोकला नाही, काय नाही काय नाही, तसेच गुलाबजामुन ओढीत होतं.
खाण्याचा कार्यक्रम चालू होता. सगळे सुतळी बॉम्ब वाजले, ते दिवाळीतले उरले सुरले बी वाजले, हे दचकलं नाही. मग हिला काय वाटलं, हा कोण आहे? निर्भय आहे. बहुतेक हा आवाजाला भेट नाही. माणसं आवाजाला अचानक दचकतात का नाही? हा कशाला भेट नाही. लगेच त्याच्या गळ्यामध्ये माळ घातली, थाटामाटामध्ये लग्न झालं. आता ऐका बरं का, किती जाती ती ती जाती काय असेल ती झाली. महिन लग्नाला एक महिना झाला आणि एक महिन्याच्या नंतर एका रात्री ती दुधाचा ग्लास घेऊन आतमध्ये गेली. हा क्वार्टर बसलेला, डोळ्यासमोर चित्र आणा, क्वार्टर बसलेला, त्या भिंतीवरती एक चित्र काढलेलं होतं. त्यांच्या रूममध्ये भिंतीवरती एक चित्र होतं आणि तो भिंतीवरचं चित्र असं बघत होता. ह्याचा चेहरा चित्राकडे होता आणि पाठ दरवाजाकडे होती. डोळ्यासमोर आणा बरं का, ह्याचा चेहरा चित्राकडे होता आणि पाठ दरवाजाकडे होती. तिने दरवाजातून आवाज दिला, अहो आतमध्ये येऊ का? जुन्या माता मावल्या विचारायच्या, ते जुन्यातच सांगायला, अहो आतमध्ये येऊ का? ह्याने काय ऐकलं नाही, चित्रच बघत होतं. तिने परत आवाज दिला, अहो स्वामी आतमध्ये येऊ का? ते चित्रच बघत होतं, त्यांनी काय पाहिलंच नाही. मग तिने तिच्या ओरिजिनल आवाजामध्ये आवाज दिला. माता माऊलीचे दोन आवाज असतात, एक सासरचा आणि एक माहेरचा. तो माहेरचा कधी कधी उघडा पडतो बरं का, तो कधी उघडा पडतो साडी हलकी आणल्याच्या नंतर. मग तिने ओरिजिनल आवाज आवाज दिला, तरी तिने ऐकलं नाही, ती तशीच गेली. दुधाचा ग्लास बाजूला ठेवला आणि पप्पाजी ऐका बरं का, तो भिंतीवरचं चित्र बघत होतं, ह्याच्या पाठीवरती असं धक्कन केलं आणि धक्कन केल्याच्या नंतर हे एवढा दचकाला आणि तेव्हा तिच्या लक्षात आलं हे भैर आहे, म्हणून त्या दिवशी सुतळी बॉम्बला दचकलं नाही, नाहीतर हे सुद्धा निर्भय नाही. आपलं तसंच आहे महाराज, आपलं निर्भय भित्रेपणाच आहे. आपण भेतो, मृत्यूला भेतो, पण तुकोबाराय म्हणतात आम्ही भेट नाही आता. का भीत नाही आता आपल्या मरणा, मरणाला सुद्धा भेट नाही. आमची निर्भयता प्राप्त झाली, भय निघून गेलं, आज भय लाजही निघून गेली, आमची चिंताही निघून गेली. महाराज हे कशामुळे झालं? आईशी तया सत्ता समर्थाची. तो का सामान्य काय? पण आता त्याची कथा, त्याचं नामस्मरण करत असताना आता आम्ही आलो परमार्थामध्ये. आता आम्ही मरेपर्यंत फक्त एकच नियम पाळणार, मरेपर्यंत वाईट माणसाची संगत करणार नाही. अभंगाचा शेवट.
तुका म्हणे करू ऐसे याचा संग, तुका म्हणे करू ऐसे याचा संग, तुका म्हणे करू ऐसे याचा संग, तुका म्हणे करू ऐसे याचा संग. देणे नवे भंग कीर्तनाचा, देणे नवे भंग कीर्तनाचा, मनवू हरिते दासले हुनी उचार, मनवू हरिते दासले हुनी उचार.
कापे तया भेणे कळी काळा, कापे तया भेणे कळी काळा, आ कापे तया भेणे कळी काळा, आ आ आ आ कापे तया भेणे कळी का, कापे तया भेणे कळी, कापे तया भेणे कळी.
कापे तया भेणे कळी काळा, कापे तया भेणे कळी काळा, आ आ आ कळी काळा, कळी काळा, कळी काळा.
कापे तया भेणे कळी काळा, मनमो हरिचे दासले देव मनमो हरिचे दासले देव लेवती भूषण, लेवती भूषण.